कदाचित त्याला माझ्यापेक्षा अजून छान जमली असते. हे तुम्ही अनुभवातून शिकता. श्रमदान करणं म्हणजे फक्त गडावरचं काम करणं एवढंच नाही आहे. ठीक आहे, तुम्ही मानगडला वगैरे काम करता, तिथे किल्ला लहान असेल म्हणून ठीक आहे, परंतु Maharashtra तले जे जे गड आहेत, बरेच गडांची उंची खूप जास्त आहे, तिथे तुम्हाला हे कॅरी करणं खूप आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं की आतापर्यंत आमचा जो ग्रुप होता त्या ग्रुपमध्ये एक लीडर असतो, तो सांगेल ते फायनल. हे आतापर्यंत माझ्या जुन्या ग्रुपने मला शिकवलं, तेच मी माझ्या आतापर्यंतच्या मित्रांपर्यंत फॉरवर्ड केलं. एक अध्यक्ष म्हणजे जो कोण लीडर असेल, अध्यक्ष नव्हे, त्या एका कॅम्पला आम्ही एकाला अध्यक्ष ठरवतो आणि सॉरी लीडर ठरवतो आणि तो जे सांगेल ते काम प्रत्येकाने केलं पाहिजे. त्यामुळे तुमच्यामध्ये कोऑर्डिनेशन राहतं, कारण सगळेच मित्र असतात, सगळे दमलेले असतात. मग अशा वेळी एक सांगतो तू त्याला सांग मी नाही करणार, हे राहत नाही. आणि जर तुम्हाला श्रमदान करायचं आहे, आता तुम्ही हे छोटे ट्रेक केलेत म्हणून ठीक आहे, परंतु जेव्हा जम्बो ट्रेकला तुम्ही कधी निघाल तर 6-6 दिवस तुम्हाला काही मध्ये एक्सक्यूज नसतं आणि तुमचं टार्गेट असतं 5 दिवसात 7 किल्ले. मग त्यावेळी जर ठरलेल्या वेळेमध्ये जर तुमचा गड झाला नाही, किंवा बऱ्याच वेळा आपण श्रमदान करतो, त्या श्रमदानामध्ये सुद्धा आपलं टार्गेट असतं की एवढं टाका आपलं झालं पाहिजे. त्यावेळी प्रत्येकाने जर दिलेलं काम कोऑर्डिनेशनने केलं तर ते पटापट होतं. आणि या सगळ्यामध्ये रोल मेन जो असतो तो लीडरचा असतो, तो त्याला सगळं आलं पाहिजे. मलाही येत नाही, परंतु तुम्ही प्रयत्न केला तर ते प्रत्येकाला येतं, परंतु ते तुम्ही प्रत्येकाने शिकलं पाहिजे. तुम्ही जर ठरवलं की मला चूल पेटवता येईल का, तर ती कधीच येणार नाही. तुम्ही डायरेक्ट ढोसकलीत ना लाकडं, किमान काय होईल, 2 वेळा धूर होईल, पण तिसऱ्यांदा कळेल की जास्त ढोसकू नये. एवढा जरी अनुभव आला तरी पुढच्या वेळी कळतं की नाही आता मला थोडीशी अक्कल आली. आणि श्रमदानामध्ये आजची सिच्युएशन अशी आहे की आतापर्यंत एक साधारण 97 ते 98 पर्यंत जे जे ग्रुप्स होते श्रमदान करणारे, ते सगळे ग्रुप खूप आतून अंतर्प्रेरणाने करणारे होते. परंतु माझा स्वतःचा अनुभव आहे की 2000 नंतर ग्लोबलायझेशन असेल काय असेल मला माहिती नाही, परंतु फक्त गडावरती यायचं, दारू प्यायचं, बाटल्या फोडायच्या, सगळं आणलेल्या कोंबड्यांच्या आतड्या इकडे तिकडे फेकून द्यायच्या, येईल तेवढे नासधूस करता येईल तेवढं करायची. या इथे जेवढा जेवढा वाचतो तेवढा सगळ्या आम्ही उचलून आणलं, परंतु त्यातला एक नंदी गायब झाला आहे, तिकडे एक नंदी बसवला तो गेला. गुप्तधन या नावाने सध्या खूप गडावरती काय काय खोदकामं चालू आहेत. माझा स्वतःचा अनुभव आहे की सतीची शिळा असते, तिच्यामध्ये काही नसतं, एक दगड असतो, एक हात असतो, या साईडला सूर्य असतो, या साईडला चंद्र असतो. ही जागा खूप पवित्र मानली जाते. माझा स्वतःचा अनुभव आहे की ह्या साईडला पूर्ण सतीच्या शिळा आहे. म्हणजे गडावरती जर एखादा योद्धा जर मरण पावला तर त्याची बायको सती जायची. आजही त्या जागा आहेत, परंतु सध्या असं झालंय की गुप्तधनापोटी लोक तेही खोदून बघतात खरं म्हणजे. आणि कसं आहे की आता ह्या गडावरती कल्याण दरवाजात तुम्ही गेला असाल तर तिथे शिलालेख होता पूर्वी, तो कोणतरी काढून नेला. हे तुम्ही जर जागृतपणे जर बघितलं नाहीत आणि याच्याकडे तुम्ही जर आत्ताच जर जागृतपणे जर हे जर गडांचा जर विचार केला नाही तर कदाचित पुढच्या पिढीला आपण गड दाखवू शकणार नाही. म्हणजे तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की एखादा मुलगा म्हणतो की येशू ख्रिस्त होता याचा पुरावा असा आहे की तुम्ही त्याचं सध्याचं वर्ष वापरताय, परंतु तुमचा श्रीकृष्ण होता याचा तुमच्याकडे पुरावा काय? ही परिस्थिती 10 वर्षांनी 15 वर्षांनी शिवाजी महाराजांच्या बाबतीत येणार आहे. ठीक आहे, तुमचे Shivaji Maharaj माहुलीला आले, काय पुरावा आहे तुमच्याकडे? गड म्हणून त्याच्यामध्ये काय आहे, काय शिल्लक राहिलंय? आणि सध्या काही नाही आहे. तर हे कोणीतरी केलं पाहिजे. आणि किती दिवस आपण शासनाकडे बोट दाखवणार? मी स्वतः पुरातत्व विभागाशी बोललो, ते म्हणाले आमच्याकडे फक्त 6 माणसं ॲक्च्युली काम करतात, क्लास 1 ऑफिसर, त्यांच्या हाताखाली कोणी नाही, सगळे असेच कॉन्ट्रॅक्टवर गोळा केले आणि असंच चालू आहे सगळं. तर त्यांच्या त्या आवाक्याबाहेरच आहे. त्यामुळे ही आपली जबाबदारी आहे की आपण हे सगळं केलं पाहिजे. कुठेतरी एक मराठी माणूस म्हणूनच नव्हे तर भारतीय म्हणून हे सगळं आपलं आहे. ते मुसलमान होते आणि नंतर मग मराठ्यांनी घेतला, हा आता विवाद नाही. जे काही आहेत, जो किल्ला कोणी बांधो, परंतु आता ती आपली प्रॉपर्टी आणि ती आपल्याला पुढच्या पिढीपर्यंत सोपवायची. आणि आपण जसं म्हणतो की आमच्या मागच्या पिढीने काय करून ठेवलं, तसंच एक दिवशी आपल्याला पण कोणतरी म्हणणार आहे की तुम्ही काय केलं आमच्यासाठी, काय गड राखून ठेवलात. हे पिकनिक स्पॉट होऊ नये, ही धारातीर्थ आहे. आपले कितीतरी लोक, आता ह्याच गडाचं वैशिष्ट्य असं आहे, तो म्हणाला की इतिहास सांग, तर शिवाजी महाराजांनी एक दिवशी या गडावरती अटॅक केला. इच्छा अशी होती की पूर्वापार मी जुनी जेवढी कागदपत्र वाचले त्याच्यात असं स्पष्टपणे म्हटलंय, इंग्रजांनीही म्हटलंय, ज्याच्या हातात माहुली त्याच्या हातात kokan. इथून kokan तुम्ही कुठल्याही दिशेने, इथून जलदुर्गांना जा, वरती याच्यावरचे आपले इगतपुरीच्या जवळच्या कुठल्याही गडावर उभा राहा, कळसुबाईला उभा राहा, तुम्हाला माहुली दिसतो, माहुली दिसतोच. आणि माहुलीची दहशत एवढी होती की ज्या दिवशी मराठ्यांनी माहुली घेतला त्या दिवशी सुरतेच्या इंग्रजांनी लिहिलं की आता आमचं काही खरं नाही, आता मराठे सुरतेवर येणार, हे त्यांचं वाक्य आहे. त्यानंतर कितीतरी वर्षांनी Shivaji Maharaj सुरतेत शिरले, पण किती नॉलेज आलं त्यांना, हे कसं शिकले ते. आपण फक्त त्यांची संस्कृती घेतो, त्यांचे संस्कार चांगले जे आहेत ते घेत नाहीत. त्यांनी त्यांचा जे जे काही आहे पुरातत्व आहे ते सगळं टिकवलं. आजही माझा मित्र मला मध्ये म्हणाला की आपल्याकडे जे जे पूल इंग्रजांनी बांधलेत, मध्ये इंग्लंडवरून एक पत्र आलं की जर तुमची ऐपत नसेल तर आम्ही पैसे देतो, पण ते पूल तसेच्या तसे व्यवस्थित ठेवा. का ठेवा? कारण तो त्यांचा वारसा आहे, तो त्यांचा वारसा ते तिथे बसून आजही हे करायला बघतात. आपण आपल्या याच्यासाठी काय करतोय? काहीच नाही. आता आपल्याला शक्य नाही, परंतु जेवढं आपल्याला शक्य होईल आपल्यापर्यंत तेवढं आपण करू शकतो. परंतु त्या सगळ्यासाठी आपल्याला सगळ्यांनी एकत्र येणे गरजेचं. आता आम्ही 4-5 जणांनी मिळून हा दरवाजा पूर्ण खणला. इथून पूर्ण माती होती. आज या जे काय पायऱ्या दिसतात, मला वाटतं मी लहान होतो तेव्हा इथे गडावर आलो तेव्हा इथे आता जो तुम्हाला जो दरवाजाचा जो खाली जो हे दिसतोय, उंबरठा दिसतोय, तो उंबरठा मी स्वतः बघितलेला नव्हता. परंतु आम्ही जेव्हा गडाला हे साफ करायला सुरुवात केलं, आम्हाला जमलं नाही. मी शनिवार रविवार यायचो, हे वेगळ्याच वाराला येऊन जायचंय. पण असं करून जेव्हा आम्ही पूर्ण दरवाजा साफ केला तर पहिल्यांदा आम्हाला समाधान मिळालं की अरे इथून खालून माती पाणी जायला त्यांनी एक करून ठेवलंय. हे आम्हाला त्यावेळी माहिती झालं. तिथपर्यंत पाणी वरूनच वाहत होतं. आणि हे जर तुम्ही आज जर केलं नाही तर काही दिवसांनी पूर्ण माती वरची सगळी ढासळेल आणि हा एक दिवशी पूर्ण दरवाजा पॅक होईल आणि कदाचित पुढच्या पिढीला कळणार नाही की इथे दरवाजा होता.
आणि ह्यासाठी काय की इथे वृक्षारोपण करणं, वरचं सगळं थांबवून ठेवणं, हे कोणीतरी करणं गरजेचं आहे. आणि या सगळ्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे. परंतु तुम्हाला एकच सांगतो की जे जे गड असे उंच आहेत त्या ठिकाणी तुम्हाला रेशनिंग कॅरी करावं लागतं, ते सगळं तुम्हाला करावं लागतं. आणि हे सगळं करताना तुम्हाला कोऑर्डिनेशन ठेवावं लागणार की दोघे जण जेवणाचं बघतील, उरलेले श्रमदानाचं बघतील. हे तुम्ही प्री प्लॅन केलं तर तुमचं श्रमदान कमी वेळामध्ये पूर्ण होईल, नाहीतर मग सगळे एकदम थकले, एकदम झोपले, पुन्हा उठले, मग ते काम कंप्लीट होणार नाही. आणि जर तुम्हाला अगदी मनापासून वाटतं की काय करावं, तर माहुली खरंच लहान नाही आहे. माहुलीचं वैशिष्ट्य असं आहे की एक पेशव्यांच्या काळामधलं पत्र आहे, त्या पत्रामध्ये गडावरच्या किल्लेदाराने औरंगजेबाला साताराला लिहिलेलं पत्र आहे. त्या पत्रामध्ये तो म्हणतो की शिवाजीच्या काळामध्ये गडावरती 3000चा खडसैनिक असायचा. आता तुम्ही जे आलात त्या मार्गामध्ये 7 मेट आहे. मेट म्हणजे चौकी. समजा एखादा मधून जर शिरला तर तो डायरेक्ट गडावर येऊ नये म्हणून गडावरती 7 मेट आहे. खाली आपण जिथे जिथे आपला दगडी दिसतात ना त्या मेटा आहेत आणि तिथे सैनिक उभा असायचा. तिथे एकूण 1500 सैनिक मराठ्यांच्या काळामध्ये होतं. म्हणजे Shivaji Maharaj असेपर्यंत 1500 सैनिक खाली आणि 3000 सैनिक वरती असायचं. आणि या गडाचा आवाका एवढा मोठा आहे की एकतर याचा महसूल खूप मोठा होता. आतापर्यंत जेवढे जेवढे तह झालेत, जेवढे जेवढे युद्ध झालेत, ती माहुलीसाठी झालेत. हे फार थोड्या लोकांना माहिती आहे की पुरंदरचा तह असो नाहीतर शहाजी महाराजांचा लपंडाव असो, सगळ्या बाबतीत माहुली कोणाला मिळणार? म्हणजे जसं आपण म्हणतो ना की अरे पुण्याची सीट कोणाला मिळणार, त्याच्यावर जसं राजकारण जसं जमतं ना तसंच पूर्वी होतं की ज्याच्या हातात गड त्याच्या हातात इथला महसूल, इथल्या वाटा. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या की आपली गव्हर्नमेंट मथड आहे. पूर्वी साध्या वाटा होत्या, त्याचीच बैलगाडी वाट झाली, त्याची सडक झाली, त्याचीच आपल्या गव्हर्नमेंटनी रोड करून टाकला आणि त्याचाच हायवे केला. आजही ते रोड वेडेवाकडे आहेत. ते त्यावेळी नॅचरल प्रॉब्लेम होते म्हणून त्यांनी वेडेवाकडे केले. ते सरळ होऊ शकतात, ते आजही आपण करत नाही एवढे. आणि काय माहिती आहे का, जो आपला इतिहास आपल्याला खूप चांगल्या प्रकारे माहिती हवा, कारण तुमचा जर इतिहास तुम्हाला माहिती नसला ना तर उद्या समोरचा काही तुम्हाला बोलून जाणार आणि तुम्ही ऐकणार. आणि शिवाजी स्वतः शिवाजी महाराजांच्या बाबतीत एवढे गैरसमज आहेत, एवढे प्रॉब्लेम्स आहेत की आपण समोरच्या ज्या गोष्टीवर विसरून जातो, नाही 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 ते सांगतात ते खरं आहे. अगदी आपला स्वतःचा जो जो इतिहास आहे त्याच्यापैकी जवळजवळ 60% इतिहास इंग्रजांनी पोर्तुगीजांनी लिहिला. सुरतेवरती मराठ्यांनी जे काही हे केलं त्याच्या बाबतीत सगळं पोर्तुगीजांनी लिहून ठेवलं. आपल्याकडे लिखित पुरावा काही नाही. मध्ये एक देशपांड्यांचं पान मिळालं तेव्हा आपल्याला निदान नावं कळली की तिथं कोण होतं. आणि लिहिण्याच्या बाबतीत मराठी माणसं नालायक आहेत, हा इतिहास आहे आपला. आजही तुमच्यापैकी किती जण लिहून ठेवतील की मी माहुली गडावर गेलो? हेच पत्र ज्याला 350 वर्षांनी मिळेल त्याला किमान कळेल 350 वर्षापूर्वी इथे किल्ला होता.
हेच आपलं हे की आता बरेच असे गड आहेत की तिथे गेल्यावरती पुरावा सुद्धा मिळत नाही की इथे किल्ला होता. एवढी वाईट परिस्थिती आपली आहे. आणि जगामध्ये Maharashtra हा एवढा अतिशय चांगला एवढं राज्य आहे की ह्या देशामध्ये एवढ्या राजवटींनी गड बांधलेत. तुम्हाला वाटतं की शिवाजी महाराजांनी गड बांधलेत, फार कमी गड आहेत. त्या व्यतिरिक्त कदंब आहे, शालिवाहन आहे. प्रत्येकाचं बनवण्याचं मेथड वेगळं होतं, प्रत्येकाचं वापरण्याचं हे वेगळं होतं. ते तुम्ही समजून घेतलात की तुम्हाला आपोआप कालावधी कळत जाईल की हा गड किती पुरातन आहे. आणि हे सगळं करण्यासाठी तुम्ही इतिहास आणि तुमचं वर्तमान या दोघांना एकत्र जिथपर्यंत आणणार नाही तिथपर्यंत तुम्हाला हे कळणार नाही. आणि ते कळवण्यासाठी तुम्हाला तुमचा इतिहास खूप चांगल्या प्रकारे माहिती हवा. हा इतिहास तुम्हाला तिथे गेल्याशिवाय कळणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला गडभ्रमंती केली पाहिजे, त्याच्यासाठी तुम्हाला Maharashtra पायाखाली घातला पाहिजे. नुसतं Maharashtra पायाखाली घालून नव्हे तर तिथलं सामाजिक जीवन काय आहे, तिथली लोकं काय करतात, त्या वाट्यांवरून जाताना तुम्हाला कदाचित जुन्या काय कितीतरी इतिहासांची उत्तरं तुम्हाला आपोआप मिळतील, पण ती मिळवण्यासाठी तुम्हाला आधी त्या वाटेवरती जावं लागेल. नुसतं जायचं, वॉटरफॉल खाली भिजायचं तेवढाच एक उद्देश नसावा. तुम्ही जेव्हा तिथे जाल तेव्हा मला आठवतं की इथे वरच्या साईडला एक सदर आहे. सदर म्हणजे असं असतं की किल्लेदार तिथे बसतो आणि तो तिथे व्यवहार करायचा म्हणजे रोजचं. ह्या इथे सदर बांधण्याचं कारण काय असेल तर गडाखालचा जो माणूस आलाय तो या दरवाजातून आत येतो. इथे आल्यानंतर इथे पूर्ण झाडी आहे, ह्या झाडीतून तो वरती चढला की तो डायरेक्ट सदरच जातो. सदरेची भिंत उंच ठेवायचं जेणेकरून त्याला गडावर काय ते दिसलं नाही पाहिजे. त्याचं तिथे काम झालं, त्याला तिथूनच हाकलायचं, तो इथल्या इथे निघून जा. हे वैशिष्ट्य आहे. आणि शिवाजी महाराजांच्या काळामधली ही खऱ्या अर्थाने लोकशाही होती. त्यावेळीचं काय राज्य होतं, त्यांची पत्रव्यवहार वाचा, त्याच्यामधून तुम्हाला खऱ्या अर्थाने Shivaji Maharaj कळतील. एक अफजल खानाचा वध आणि सिद्धी जोहर आणि एवढंच नाही, इतिहास त्या पलीकडे काहीतरी आहे. हा माणूस म्हणजे मी एक बघितलं की एकदा मी रायगडच्या बाजूने तिकडून राजगडच्या बाजूने उतरत होतो, एकदम कडे कपारातलं गाव होतं, त्याला Shivaji Maharaj माहिती होते. मी त्याला विचारलं तुझ्या आमदाराचं नाव काय रे? त्याला आमदाराचं नाव माहिती नव्हतं. 350 वर्षापूर्वीचा माणूस त्याला आपला वाटतो, पण त्याला कालचा जो आमदार त्याचा आहे तो त्याला त्याचा वाटत नाही. का वाटत नाही? म्हणजे याचा अर्थ शिवाजी महाराजांची मुळं एवढी का खोलवर गेले? कारण तो खऱ्या अर्थाने लोकनेता होता. त्याचं म्हणजे तो सामान्य माणसाच्या सामान्य प्रॉब्लेम्सपर्यंत पोहोचलेला होता. त्यामुळे सुद्धा एवढी अतिक्रमणं झाली, एवढ्या वेळा लोकांचे अत्याचार झाले, तरी लोकांनी शिवाजी महाराजांचं पाठबळ सोडलं नाही, त्यांना त्यांनी सोडलं नाही. आणि ह्याच्यामधून आपल्याला पण शिकण्यासारखं असं आहे की जिथपर्यंत तुम्ही मूळ प्रॉब्लेम सोडवणार नाही तिथपर्यंत वरच्या किती फांद्या तोडा, पुढे जाण्यात काही अर्थ नाही. आपला आजचा प्रॉब्लेम तोच आहे, आपला राजकीय वर्तुळ, आपलं त्याच्यानंतर जी काय आपल्या ज्या काय वेगवेगळ्या शाखा आहेत ज्या आपण इंग्रजांच्याच कॉपी करून पुढे चाललो आहेत, हा सगळा मूर्खपणाचा बाजार चालू आहे. आणि या बाजारातून विकास कोणालाही करायचा नाही.
हा एवढा भावळ म्हणजे काय म्हणतात, एवढा गोंधळ आहे ना की हा सगळं समजून घेण्यासाठी आधी तुम्हाला तुमचं पाय भक्कम हवे. जिथपर्यंत तुम्हाला इतिहास कळणार नाही तिथपर्यंत तुम्हाला वर्तमान स्थिती कळणार नाही. आणि तुम्हाला वर्तमान करण्यासाठी इतिहास कळणं गरजेचं आहे. आणि इतिहास कळण्यासाठी तुम्हाला तुमच्या पिढीला आणि तुमच्या येणाऱ्या पिढीला, पुढच्या येणाऱ्या पिढीला सुद्धा इतिहास देता आला पाहिजे. हा इतिहास जर आपण कॅरी केला तर तो पुढच्या पिढीला कळेल, नाहीतर कदाचित पुढची आपली सगळी पिढी एकदम युरोपियन होऊन जाईल आणि एक मराठी फक्त कुठला तरी सण साजरा केला म्हणजे मराठी झाला एवढंच आपलं अस्तित्व राहील. आज Shivaji Maharaj या माणसाला व्हिएतनामचं युद्ध झालं तेव्हा चायना आणि अमेरिका या दोघांमध्ये ॲक्च्युली ते वॉर होतं व्हिएतनामचं. व्हिएतनामचा जो सेनापती होता तो शिवाजी महाराजांचा एवढा त्याच्यावर इम्पॅक्ट होता की त्यांनी शिवाजी महाराजांचा सगळा गनिमी कावा वापरून अमेरिकेला पूर्ण त्यांचं सैनिकच्या सैनिक मारून काढलं. त्यांनी मरताना एक इच्छा लिहून ठेवली की मी जेव्हा मरेन तेव्हा माझ्या समाधीवरती लिहून ठेवा की शिवाजी महाराजांचा एक मावळा इथे चिरविश्रांती घेतोय. आजही त्याच्या समाधीवर व्हिएतनाममध्ये ते वाक्य आहे. कोण कुठला, काय संबंध त्याचा? आपल्या आजही केंद्राच्या कुठल्याही पुस्तकात Shivaji Maharaj नाहीत, परंतु चायनाच्या पुस्तकात Shivaji Maharaj आहेत. हे कुठेतरी आपण शिकलं पाहिजे की आपल्याच इतिहासात Shivaji Maharaj हे फक्त धर्मामध्ये आणि शिवसेनेमध्ये अडकून पडले, पण Shivaji Maharaj त्या पलीकडचा माणूस होता हे अजूनही दुसऱ्या माणसाला पटत नाही. शिवसेनेने Shivaji Maharaj धरल्यामुळे बाकीचे सगळे आले. हे कधी संपणार? Shivaji Maharaj हा जागतिक नेता आहे, परंतु त्याचा प्रसार मराठी माणूस म्हणून आपणच करत नाही. आपण त्याला कुंटून ठेवतो, नाही हा आमचा आहे, बाकी कोणाचा नाही. त्यामुळे आजही सुरतेमध्ये Shivaji Maharaj म्हणजे लुटारू हीच प्रतिमा असते, परंतु तो एक लोकनेता होता. त्यांनी जगाचा विचार केला होता, येणाऱ्या राजकारणाचा विचार केला, हे कोणी बघत नाही. आणि हे आज तुम्ही तुमच्या वाचन केलं तर तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीला सांगा. तुम्ही गड बघितला.